नवापूर नगरपालिकेत पहिल्याच दिवशी एकही उमेदवार अर्ज दाखल नाही. सेतू केंद्रावर इच्छुक उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी गर्दी. नवापूर नगरपालिका निवडणुकीचे नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची सुरुवात दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी एकही उमेदवाराने आपले नामनिर्देशनपत्र दाखल केले नाही. त्यामुळे नगरपालिका आवारात दिवसभर शांततेचं वातावरण होतं. नवापूर शहरात इच्छुक उमेदवार नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी ऑनलाईन प्रक्रियेसाठी सेतू केंद्रावर पाहावयास मिळालेत. अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पहिल्या दिवशी सेतू केंद्राच्या बाहेर इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसून आली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेत विशेष तयारी करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी तसेच मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील हे संपूर्ण प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. पहिल्या दिवशी अर्ज दाखल न झाल्याने पुढील काही दिवसात इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना वेग येईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आगामी काही दिवसात नगरपालिकेतील निवडणुकीचे वातावरण रंग घेईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.